अध्ययन निष्पत्ती 04 01 02. ऐकलेल्या साहित्य प्रकारातील विषय, घटना, चित्र, पात्र यांविषयी चर्चा करा. इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ 15वा, आनंदाचं झाड. आमच्या शेवग्याला सुंदर हिरवट पोपटी नाजूक पालवी फुटली होती. झाड जोमानं उंच उंच वाढत होतं. नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी पसरली होती. काही फांद्यांना मोहर फुलला होता. पांढऱ्या रंगाच्या फुलांचे गोसच्या गोस झाडांवर लोंबत होते. हिरव्यागार झाडाला पांढऱ्या शुभ्र फुलांचा फुलोरा उठून दिसत होता. आमचा शेवगा खूप छान बहरला होता. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावर पडल्याशिवाय राहत नव्हती. एके दिवशी आमच्या घरी शेजारच्या काकू आल्या आणि म्हणाल्या, दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडणं होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका. इतकं सुंदर झाड आणि तोडून टाका. मला जरा त्या काकूंचा रागच आला. मी काही म्हणायच्या आतच आई म्हणाली, झाडं ती सगळी सारखीच, उलट झाड किती परोपकारी असतात, ती का बरं आपल्यात भांडणं लावतील? झाड तर आपल्याला फळं देतात, फुलं देतात, सावली देतात, पक्ष्यांना घर देतात, आधार देतात. मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही. अहो, लोक शेंगा तोडून देतील तेव्हा नाही का भांडणार तुम्ही? नेऊ देत नेल्या तर खाण्याचीच वस्तू ती. झाडांना त्या शेंगा फक्त आमच्यासाठी लागल्या नाहीत. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगबेरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. आमचा शेवगा म्हणजे माझ्यासाठी निसर्गाचा अनमोल ठेवा. या शेवग्यामुळेच मला विविध पक्ष्यांची अगदी जवळून ओळख झाली. त्या पक्ष्यांचे विविध आकार, देखणे मोहक रंग, लयदार लकबी, गोड आवाज, त्यांच्या मजेदार हालचाली, त्यांची दिनचर्या इत्यादी कळली. आमच्या शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसांवर रुंजी घालत गुंजारव करणाऱ्या टपोऱ्या बुटक्याची व माझी भेट झाली. फुलांमधला मध पिऊन फुलांभोवती नाचणाऱ्या मधमाशा मी पाहिल्या शेवग्यामुळे.
अलगद हवेत तरंगत येवल्या येवल्या चपळ फुलचुक्यांची झुंबड मला दिसली. इटुकला बोटभर फुलचुक्या असतो मात्र कसरतपटू. एरवी मला कधीच दिसला नसता, फक्त आवाजच ऐकून होते. तो तांबट पक्षी मनमुरादपणे मान खाली वर करत अगदी एकाग्रतेने टुक टुक आवाजाचा टणत्कार करताना मला चक्क दिसला. भर उन्हात शेवग्याच्या उंच उंच फांदीच्या शेंड्यावर कोकिळ पक्षी शांतपणे झुलताना मी पाहिला. छोटे छोटे हिरव्या रागूंचे थवेच्या थवे अलगद उडत उडत हवेत तरंगत कधी किडे तर कधी पराग केशरांचा फंदा उडवताना पाहिलं. रागू हवेत तरंगत शिकार करण्यात अगदीच पटायचे. सर्व ऋतूंमध्ये विविध पशु पक्षी, कीटक किड्यांचं आमचा शेवगा हे माहेर बनलं होतं. वाळलेल्या शेंगाच्या बियांच्या मेजवानीसाठी पोपटांची नियमित हजेरी लागे. पोपटांचा हिरवागार रंग, लांब सडक शेपूट अन नखरेबाज हालचाल मी अगदी जवळून पाहिली. बुलबुल पक्ष्याच्या सुरेल ताना मी आमच्या शेवग्यामुळेच ऐकू शकले. चिमण्यांची अखंड चिवचिव आणि साळुंग्यांची एकसारखी किलकिल अगदी कान चित्त करणारी मी जवळून ऐकली. हिवाळ्यात तर खंड्या नियमित हजेरी लावू लागला. एरवी मी खंड्या चित्रातच पाहिलं होतं. खंड्याचा तो देखणा मोरपंखी निळा रंग अनुरूप बागदार मोठी चोच, त्याची एकाग्रता आणि किलकिल आवाज करत सुळकी मारण्याची कला मला दाखवली ती शेवग्यानं. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूपे घेत आमचा शेवगा उभा आहे. माझा तो आवडता मित्र आहे. मी त्याची खूप निगा राखते. तो अजब खाना आहे. त्यानं मला किती किती सुंदर पक्षी, किडे, कीटकांची ओळख करून दिली. त्यानं माझं मनोरंजन तर केलंच, पण ज्ञानही दिलं, आनंदही दिला. शेवग्याची पाने मला खूप खूप आवडतात. किती सुरेख झिरमिर हिरवेगार पानं. शेवग्याचा फुलोरा पांढरा शुभ्र रंग हा पक्ष्यांप्रमाणे माणसांचंही मन मोहित करते. आपल्या हिरव्या रंगाने तो माझं मन प्रसन्न करतो. रोज नवीन उत्साह माझ्यात निर्माण करतो. त्याच्या अंगाखांद्यावर पक्ष्यांचा उत्साह असतो. हा पठ्ठा शेवगा आनंदाने झुलत डुलत त्यांना साथ घालत असतो आणि ह्या आनंद उत्साहात मीही सहभागी होते अन नाचू लागते, गाऊ लागते. लेखिका आहेत लीला शिंदे.
रुपाली भगवान पाटील, आदर्श प्राथमिक विद्यालय, कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. UDISE number 27350904 603.
काय आम्हाला धडा होता, म्हणजे तो आमच्या पुस्तकातलं बघून केलंय. होय काय माझ्या.